एसटी महामंडळाचे एमडी आणि अधिकारी यांच्या अनागोंदी कारभारामुळे संप पुकारण्याची वेळ आली. गोपीचंद पडळकर. एसटी कर्मचारी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे मिळतंय ते एसटी कर्मचाऱ्याला मिळालं पाहिजे अशा भूमिकेत आहेत. वारंवार आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करतोय. पाठपुरावा करत असताना राज्य सरकार बरोबर आमच्या अनेक बैठका झाल्या. जे एसटी महामंडळाचे एमडी आहेत किंवा त्यांचे अधिकारी आहेत त्यांचा अनागोंदी कारभार सुरू आहे. त्यांच्याकडे कुठलाही फॉर्म्युला नाही. पगारावर किती खर्च होतो, आता सातव्या वेतनाप्रमाणे किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे जर एसटी कर्मचाऱ्याला पगार द्यावा लागला, द्यायचा झालाच तर त्याला किती पगारात वाढ करायला पाहिजे ते काही यांना कळत नाही. ते सारखं सांगत आहेत एसटी महामंडळ तोट्यात आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री यांना भेटलोय आणि उदय सामंत यांना यांच्यासोबत आमच्या 2-3 मिटिंगा झाल्या आहेत आणि आम्ही त्यामध्ये फॉर्म्युला दिलाय केंद्र सरकारला की एसटी कर्मचाऱ्यांच्या बरोबर तुम्ही कशा पद्धतीनं ही पगाराची वाढ केली पाहिजे. त्या पहिल्या बैठकीमध्ये एसटी महामंडळाचे जे एमडी आहेत कुसेकर, त्यांनी सांगितलं एसटी महामंडळाला महिन्याला 410 कोटी रुपयांचा पगार होतो आणि म्हणून मी सगळ्यांच्या पगाराची लिस्ट आणलेली आहे. किती अधिकारी खोटं बोलतात सरकारशी, किती अधिकारी चुकीच्या पद्धतीनं सरकारला माहिती देतात आणि या सरकार त्या विषयावर बोलत नाही. माझं सरकारला म्हणणं आहे की जर कुसेकर म्हणताय 410 कोटी रुपये महिन्याला आमचा पगार जातो, मी याचं डिटेल काढलंय तर 347 कोटी रुपये हा मागच्या महिन्याचा पगार झालाय. त्यामुळे 30 कोटीचा ओव्हरटाईम आहे, म्हणजे 30 कोटी वजा तर 317 कोटी होतो.
हे बघा, महाराष्ट्रातील एसटी कर्मचारी सातत्यानं त्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे मिळतंय ते एसटी कर्मचाऱ्याला मिळालं पाहिजे अशा भूमिकेत आहे आणि वारंवार आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. पाठपुरावा करत असताना राज्य सरकारबरोबर आमच्या अनेक बैठका झाल्या. हे जे एसटी महामंडळाचे एमडी आहेत किंवा त्यांचे अधिकारी आहेत त्यांचा अनागोंदी कारभार सुरू आहे. त्यांच्याकडे कुठलाच फॉर्म्युलाच नाही. पगारावरती किती खर्च होतो, आता सातव्या वेतनाप्रमाणे किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे जर एसटी कर्मचाऱ्याला द्यायचं तर त्याला किती पगारात वाढ करायला पाहिजे, त्यांच्याकडे काही नाही आहे. त्यांना फक्त रडायचं नुसतं, एसटी महामंडळ तोट्यात आहे, एसटी महामंडळ तोट्यात आहे, एसटी महामंडळ तोट्यात आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, माननीय उदय सामंत साहेबांच्या बरोबर आमच्या 2-3 मिटिंगा झाल्या आणि त्यामध्ये आम्ही फॉर्म्युला दिला आहे राज्य सरकारला की एसटी कर्मचाऱ्यांच्या बरोबर तुम्ही कशा पद्धतीनं ही पगाराची वाढ केली पाहिजे. त्या पहिल्या बैठकीमध्ये एसटी महामंडळाचे जे एमडी आहेत कुसेकर, त्यांनी काय सांगितलं की एसटी महामंडळाला महिन्याला 410 कोटी रुपयाचा पगार होतो आणि म्हणून मी सगळी पगाराची लिस्ट आणलेली आहे.
किती अधिकारी खोटं सरकारशी बोलतात, किती अधिकारी चुकीच्या पद्धतीनं सरकारला माहिती देतात आणि सरकार त्या विषयावरती बोलत नाही. माझं सरकारला म्हणणं असं आहे की जर कुसेकर म्हणतोय 410 कोटी रुपये महिन्याला आमचा पगार जातो, मी हे डिटेल काढलं तर 347 कोटी रुपये हा मागच्या महिन्याचा पगार झाला आहे. त्यामध्ये 30 कोटी ओव्हरटाईम आहे, म्हणजे 30 कोटी जर वजा केलं तर 317 कोटी होतं. कुसेकर काय म्हणतोय 410 कोटी रुपये पगारावरती जातात. मला सरकारला तर दुसरी मागणीच करायची नाही. कुसेकर जे 410 कोटी रुपये म्हणतोय तेवढाच पगार आम्ही तुम्ही आमच्या एसटी कर्मचाऱ्यांचा वाढवा, म्हणजे आम्ही सातव्या वेतनाबरोबर जातोय. माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, माननीय उदय सामंत साहेब त्यांच्या वतीनं या सगळ्या गोष्टीचा पुढाकार घेत आहेत, तर त्यांनी ठामपणे आज निर्णय घ्यावा की या राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे आम्ही वेतनामध्ये वाढ केलेली आहे, संपावर कुणी जाणार नाही. पण आज जर उद्या घोषणा नाही झाली तर आज रात्रीपासून सगळे कर्मचारी संपावरती जातील. महाराष्ट्रातल्या लोकांना त्रास देणं ही आमची भूमिका नाही. अरे पण एसटीला जर मिळत असेल, तुम्ही इकडं भ्रष्टाचार एक अधिकारी इतके करताय, त्याच्यावरती कुणाचं लक्ष नाही. मी पुराव्यानिशी बोलतोय. हे सगळे जे चुकीच्या पद्धतीनं त्यांनी दिलं आहे एसटी महामंडळाच्या MDनी, अरे रडायचं किती रडायचं. जेव्हा आम्ही मागं आंदोलन केलं तेव्हा पण म्हणायचे एसटीला तोटा आहे, आणि आता एवढा नफा झाल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही एसटीला तोटा म्हणत असाल आणि त्यांचा पगार वाढ करत नसाल, आणि आज उद्या गणपती 7 तारखेला येत आहेत आणि एसटी कर्मचारी उत्स्फूर्तपणे, हे काय कुणी आम्ही आंदोलन पुकारलं नव्हतं किंवा जी कृती समिती आहे त्यांनीही संप पुकारला नव्हता, कृती समितीचं धरणे आंदोलन आहे. पण महाराष्ट्रातले एसटी कर्मचारी उत्स्फूर्तपणे काही प्रमाणात संपावरती गेलेत. 30-35 डेपोमध्ये आता आंदोलन सुरू आहे. तर आज रात्रीपासून सगळ्या कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही संपावरती जावा. सदाभाऊ आणि गोपीचंद तुमच्याबरोबर ठामपणे उभा राहील आणि पगार वाढ केल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.